नमस्कार, अक्षदाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर काही दिवसापूर्वी आपण आपल्या या कांदा लसूण मसाल्याची अनाऊन्समेंट केली होती. हा मसाला मी तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे आणि अवघ्या काही दिवसातच हा मसाला आपला पहिला स्टॉक संपून नवीन स्टॉक आलेला आहे. तुमचा प्रचंड असा याला प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. हा मसाला मी बनवलेला आहे आणि बिंदास तुम्ही तो घेऊ शकता. यामध्ये कुठलंही हार्मफुल प्रिझर्वेटिव्ह किंवा कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं नाही आहे, कुठलाही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही आहे, तरी देखील खूप सुंदर असा भाजीला आमटीला कलर येतो की ज्याच्यामुळे तुम्हाला वरून लाल तिखट घालावं लागत नाही. खूप जास्त वाटण मसाले न घालता देखील छान अशी आमटी किंवा भाजी असेल ती मिळून येते. वरून एक्स्ट्रा गरम मसाला, धणेपूड, जिरेपूड असं काही घालावं लागत नाही. साधी सिंपल भाजी रोजच्या जेवणामध्ये प्रत्येक भाजी आमटीमध्ये तुम्ही हा मसाला वापरू शकता. बऱ्याच जणांना हा मसाला किती वापरायचा, केव्हा वापरायचा आणि किती प्रमाणामध्ये वापरायचा याची माहिती नाही आहे, तर त्यासाठी हा आजचा पूर्ण व्हिडिओ आहे. या मसाल्यापासून आज मी इथे झटपट होणारा डाळकांदा आणि शेवग्याच्या शेंगेची सिंपल अशी आमटी बनवते. यामध्ये कुठलंही वाटण मी वापरत नाही आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
शेवग्याच्या शेंगेच्या आमटीसाठी इथे मी शेंगा कट करून घेतल्यात. यामध्ये तूर डाळ घालायची. तुम्हाला तूर डाळ नको असेल तर मूग डाळ तुम्ही इथे वापरू शकता. बऱ्याच जणांना ॲसिडिटीमुळे तूर डाळ थोडी अवॉइड करतात, तर अशा वेळेस तुम्ही इथे मूग डाळ घातली तरी चालेल. 2 ते 3 चमचे मी इथे तूर डाळ घेतली आहे. हे आता चांगलं सगळं धुवून घ्यायचं आहे. 2-3 वेळा धुवून त्यातलं पाणी काढून मी हे असंच ठेवते आहे. आता एका बाजूला कुकर गरम व्हायला ठेवते. झटपट आमटी बनवते, कारण बाहेर शेंग शिजायला थोडासा वेळ लागतो, कुकरमध्ये पटकन होते. 2 चमचे तेल घातलं, अगदी जास्तही तेल यामध्ये नाही घालायचं. यामध्ये मी जिरे, मोहरी किंवा कांदा, टोमॅटो, लसूण असं काहीच घातलं नाही आहे. डायरेक्ट यामध्ये शेंग आणि धुतलेली डाळ घालायची आहे. आत्ता यावेळेस आपल्याला हा अक्षदाज रेसिपीचा आपल्याला कांदा लसूण मसाला यामध्ये घालायचा आहे. 3 जणांसाठी ही मी आमटी बनवते आहे. यासाठी आपल्याला 2 चमचे म्हणजे पोह्याचे जे आपल्या घरामध्ये चमचे असतात ते 2 चमचे यामध्ये मी हा कांदा लसूण मसाला घालते आहे. 2 चमचे हा मसाला मी यामध्ये घातला आहे, तर बऱ्यापैकी तिखट होते आमटी. मीडियम तिखट तुम्हाला जर आवडत असेल तर 1.5 चमचा घाला आणि अगदी कमी तिखट तुम्ही खात असाल तर फक्त 1 चमचा कांदा लसूण मसाला यामध्ये घालायचा आहे. आता हा कांदा लसूण मसाला यामध्ये घातला की तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा, म्हणजे त्याची चव या आमटीमध्ये छान उतरते. याला चांगलं तेल सुटेपर्यंत लो हीटवरती हा चांगला यामध्ये मी परतून घेते. हे करपून द्यायचं नाही, गॅस कमीच ठेवायचा आहे. यामध्ये आता मी पाणी घालतेय. तुम्हाला याची कितपत आमटी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. आणि ही आमटी आपण कुकरमध्ये बनवतोय तर ही आटून कमी होत नाही, जेवढी आपण बनवली आहे तेवढीच शेवटी बनवून तयार होते. त्यामुळे जेवढी आमटी लागणार आहे तेवढंच पाणी यामध्ये घालायचं आहे. 1.5 ग्लास पाणी मी यामध्ये जवळपास घातलं आहे.
चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये आता मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालतीये, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालतीये मी इथे. गॅस मोठा ठेवायचा म्हणजे याला पटकन उकळी येईल. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. याला उकळी आली की मग आता याला झाकण लावायचं आणि एक शिट्टी व्हायला लागली की मग याचा गॅस बंद करायचा. जास्त शिट्ट्या अजिबात करायच्या नाही, नाहीतर शेंगेचा गाळ होतो. शेंग शिजतीये तोपर्यंत इथे मी मसूर डाळीचा डाळकांदा बनवतीये. त्यासाठी 1 वाटी डाळ घेतीये. ही पहिल्यांदा चांगली धुवून घ्यायची आहे. मसूर डाळ लगेच शिजते, त्यामुळे याला जास्त वेळ भिजत वगैरे ठेवायची गरज नाही आहे. डाळ कांद्यासाठीची जी बाकीची तयारी आहे म्हणजे कांदा कापून होईपर्यंत फक्त मी यामध्ये पाणी घालून ही डाळ भिजायला ठेवते, म्हणजे फक्त 5 मिनिटासाठी. शेंगेची एक शिट्टी व्हायला लागली की लगेच मी याचा गॅस बंद केला आहे. कुकर बाजूला ठेवायचा आहे. तर इथे मी डाळ कांदा बनवते. डाळ कांदा थोडासा चमचमीत असेल तर मस्त लागतो, त्यामुळे थोडंसं चढतं तेल मी नेहमीपेक्षा इथे वापरलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि थोडेसे जिरे घालायचे आहेत. हे छान फुललं गेलं पाहिजे म्हणजे फोडणी छान बसते. आता यामध्ये कांदा घालायचा आहे. 2 कांदे मी यामध्ये घालतीये. यामध्ये आपण जो कांदा वापरतोय तो थोडासा जाड असा कापून घ्यायचा आणि कांदा भाजत असताना तो जास्ती लालसर भाजायचा नाही, थोडासा असा कच्चा राहिला पाहिजे. डाळ कांद्यामध्ये असा थोडासा कच्चा कांदा असेल तर मस्त अशी चव येते डाळ कांद्याला. कांदा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत मी इथे परतून घेतलाय. हा आपला कांदा लसूण मसाला मागवण्यासाठी मी इथे खाली लिंक दिली आहे, त्या लिंकवरून किंवा इथे मी एक व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरून तुम्ही तो मागवू शकता किंवा त्याची पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला त्या नंबरवरती मिळेल. 2 चमचे कांदा लसूण मसाला मी इथे वापरला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. हा मसाला आपल्याला या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. गॅस कमी करायचा नाहीतर मसाला करपू शकतो. हा मसाला तेल सुटेपर्यंत यामध्ये परतून घेतला की जी पाण्यात आपण भिजत ठेवलेली डाळ आहे ती डाळ यामध्ये घालायची आहे. डाळ पण एखाद मिनिट यामध्ये मी परतून घेते आहे. आता यात पाणी घालायचं आहे. डाळ कांदा सुक्का बनवत असताना खूप जास्त पाणी एकदम त्यामध्ये घालायची नाही, डाळ कांद्याची चव निघून जाते. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावरती झाकण ठेवून लो हीटवरती हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. लागलं तर अधेमध्ये चेक करून थोडं थोडं पाणी घालायचं, पण सुरुवातीला एकदम पाणी घालायचं नाही, कारण या डाळ कांद्याला खूप जास्त एकतर पाणी लागत नाही आणि अगदी जास्ती ही डाळ शिजली तर त्या डाळ कांद्याला चव लागत नाही. यावरती झाकण ठेवून हा मी डाळ कांदा शिजवून घेणार आहे. इथे शेवग्याची शेंग देखील तयार आहे. मी लगेचच याचा गॅस बंद केला होता, वाफ निघून गेली आहे. मस्त असा रंग आला इथे पाहू शकताय तुम्ही आणि आमटी पण अप्रतिम अशी दिसतीये. यातली शेंग मी तुम्हाला एक चेक करून दाखवते. शेंग व्यवस्थित शिजली आहे, अगदी फुटलेली नाहीये पण व्यवस्थित शिजली आहे. मस्त अप्रतिम चवीचा हा डाळ कांदा, वरून मी कोथिंबीर घातली आहे. डाळ कांदा तयार झालाय. छान अशी शेवग्याची शेंग देखील तयार झाली आहे.
कसा वाटला हा साधा सुद्धा रोजचा घरगुती बेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि छानशा साध्या सिंपल घरगुती मेन्यूमध्ये. धन्यवाद.